काय प्रश्न पक्षाचा नाही आहे, प्रश्न झेंड्याचा नाही आहे, प्रश्न विचारांचा आहे, प्रश्न भाषेचा आहे. त्यामुळे जिथे मराठी भाषेची गळचेपी होणार तिथे झेंडा बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून मराठी म्हणून सगळे एकत्र येणार. आज ही त्याची सुरुवात झालेली आहे. मी देवेंद्र फडणवीस सरकार, भाजपा सरकार यांचं खरंच अभिनंदन करतो की त्यांनी झोपलेला मराठी माणूस आज जागा केला. मराठी माणसाला जाणीवच नव्हती की त्याच्या भाषेवरती अतिक्रमण केलं जात आहे, त्याची गळचेपी केली जाते. आज एका जी आरच्या माध्यमातून त्यांनी अख्खा मराठी माणूस जागा केला, याबद्दल त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन. आणि आता हा पेटलेला मराठी माणूस, असे जी आरच नाही तर यांनी कोणताही याच्या पुढे मराठी भाषेसंदर्भातला कोणताही गळचेपीचा विषय आणू दे, त्याला अशाच पद्धतीने विरोध करणार.
ही फक्त सुरुवात आहे.
ही सुरुवात आहे. मी परत सांगतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी झोपलेल्या मराठी माणसाला जागा केलेला आहे. त्यांनी आता वाघ जागा केलेला आहे आणि त्याचे परिणाम.